नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या ठिकाणी आपण बघत आहोत की पंतप्रधान सुरक्षा विमा योजना याच्यामध्ये फक्त बारा रुपये भरून तुम्हाला विमा जो आहे तो दोन लाख रुपयांचा मिळणार आहे. या संदर्भातली सविस्तर बातमी आपण जाणून घेऊयात, पण त्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. भारत देशातील आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलेल्या नागरिकांसाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून विविध योजना राबवल्या जातात. दुर्बल घटकातील लोकांसाठी सुरक्षा देण्याच्या उद्देशाने प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना राबवली जाणार आहे. आता या देशातील गरीब नागरिकांसाठी फक्त महिना एक रुपया भरून हा विमा उतरवला जातो. त्यासाठी विमा योजनेमध्ये लाभार्थी व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्याच्या नॉमिनीला किंवा त्याच्या कुटुंबाला दोन लाख रुपये दिले जातात. त्यासाठी विमा मिळवण्यासाठी कोणते वैद्यकीय तपासणी करणंही आवश्यक नाही. आता या योजनेचा जो काही लाभ आहे तो कोणाला मिळणार आहे? सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्जदार व्यक्ती ही भारतीय नागरिक असावी. अर्जदार व्यक्तीचे वय किमान अठरा वर्ष असावे व कमाल सत्तर वर्षापर्यंत असावे. सदरील योजना कालावधीमध्ये एका वर्षाचा आहे. या ती योजना योजना जी आहे ते एक जूनपासून ते एकतीस मेपर्यंत राहणार आहे. आता योजनेचा लाभ कसा कुठे मिळणार आहे? तर बँकेच्या कोणत्याही शाखेतील तुम्ही प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचा लाभ घेऊ शकता. सदरील बँकेमध्ये तुमचे खाते असणे आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, दुसऱ्या सदरील बँकेमध्ये ऑटो डेबिटची सोय लागू करू शकता. त्याचबरोबर प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे अधिकृत बँकेचे खाते असणे आवश्यक आहे. पुढं तुमच्यासाठी एकापेक्षा जास्त बँक खाते असल्या तुम्ही फक्त एकाच बँकेतून या योजनेचा लाभ घेऊ शकता व दरवर्षी एकतीस मे रोजी ऑटो डेबिटद्वारे तुमच्या बँक खात्यातून बारा रुपयांचा प्रीमियम वजा केला जाणार आहे. त्याच्या पुढे सांगितलेलं आहे की प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना ही पॉलिसी प्रत्येक वर्षी नूतनीकरण केली जाते. खात्यामध्ये पुरेशी रक्कम शिल्लक नसेल तर पॉलिसी रद्द होऊ शकते. त्यानंतर लाभार्थी व्यक्तीचा अपघात झाल्यास तीस दिवसाच्या आत पैशांसाठी दावा केला पाहिजे. भारत देशामध्ये अतिशय गरीब असलेल्या नागरिकांसाठी सुरक्षा विमा योजना ही एक अतिशय चांगली योजना आहे. एखाद्या व्यक्तीला अकाली मृत्यू झाला तर त्या कुटुंबाला मोठ्या आव्हानांना सामोरे जावे लागते. त्यामुळे आर्थिक परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी या योजनेचा फार मोठ्या प्रमाणावरती फायदा होतो. सध्या ही योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून दोन हजार पंधरापासून चालवली जात आहे. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना ही दोन हजार पंधरापासून भारत देशामध्ये लागू केलेली आहे. सदर योजनेचा लाभ तुम्ही देखील घेऊ शकता आणि माहिती इतरांनाही शेअर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.